बाई, काय करू? नुसता फाना फाना ताप आला, थंडी वाजून येऊ राहिली. तर डॉक्टरला तरी फोन करते. दवाखान्यात जायची सुद्धा कॅपॅसिटी राहिली नाही, हातापायांनाच ताकद नाही. काय करू आता? आता नुसतं असं जर पडून राहिले तर मला कोण दवाखान्यात नेईल? जाऊ दे आता आहे ना, काय करते, तो फॅमिली डॉक्टर आहे, त्यालाच फोन करते बाई. त्याला म्हणा, डॉक्टर साहेब इथपर्यंत या बाई, मला ताकदच नाही यायला तिकडं. हॅलो.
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 हा, कोण बोलतोय?
अहो, मी शांता बोलते, वाटलावे नाही का?
हा हा, वाटलावे शांता.
हा.
काय झालं?
अहो, तुम्ही आमचे फॅमिली डॉक्टर तरी विसरले का डॉक्टर साहेब?
आता काय आहे, रोज हजारो पेशंट येतात, काय लक्षात राहते?
हा, ते बरोबर आहे. अहो, मी काय म्हणते शेंगोळे डॉक्टर.
हा, बोला की.
अहो, माझी तब्येतच खूप बिघडली, फाना फाना नुसता ताप आला, थंडी वाजून आली आहे आणि डोकं पण खूप दुखू राहिलंय आणि हातपाय तर असे चावू राहिले ना, असे हातपायच गळून गेले, तिथपर्यंत यायची वासनाच नाही मला दवाखान्यात. तर तुम्ही ना ताबडतोब या ना घरी.
बरं का?
हा.
पेशंट तर भरपूर आहेत माझ्या पैसे आता.
हा का?
पण आता तुम्ही कसं फॅमिली पेशंट आहे माझं.
हा.
त्याच्यामुळं मला येणंच भाग आहे.
या हो डॉक्टर साहेब, काय माहिती का तुम्हाला, माहिती आहे, मी नेहमी येते दवाखान्यामध्ये, पण आज म्हणजे मला अशी ताकदच नाही राहिली हो.
बर बर, एक पेशंट हातात आहे, तेवढं तपासतो, लगेच निघतो.
हा, बरोबर. पैशाची काही चिंता नका करू बाई, तुमची पायपेटी घेऊन टाका, पण या.
हा, पाय पेटी नाही, औषधाची पेटी.
हा.
औषधाची पेटी आहे ती, मेडिसिन पेटी.
हा, अहो ती पेटी नाही हो.
हा.
अहो, पायपेटी म्हणजे बाई इथपर्यंत यायचे काय होतील ते पैसे देते तुम्हाला.
हा हा हा, बर बर, ते गाडीने येऊन जातो मी.
हा, चालेल चालेल.
बर.
बरं, ठेवू का मग?
हा हा.
हा. बापरे, डॉक्टर येऊ राहिले तर जराशी घडीभर पडून घेते. <laughs> नुसती थडा थडा थंडी वाजू राहिली. अरे बापरे बापरे, असा आजार पण कधीच आला नाही मला. कोण आहे?
डॉक्टर.
आले का डॉक्टर साहेब?
हो, आलो आलो.
हा, या या, दार उघडच आहे, लोटेल बघा.
उघडच आहे का?
हा हा.
मला वाटलं लावून घेतलंय का काय.
या या डॉक्टर साहेब, तुमचीच वाट पाहत होते हो कधीची.
हा का?
हा ना.
अंगावर घेऊन झोपलाय तुम्ही तर.
अहो, अंगावर म्हणजे नुसती थडा थडा थंडी वाजून येऊ राहिली डॉक्टर साहेब. पांघरून काढायला गेलं का नुसतं अंगाला काटा येऊ राहिला.
हा. अरे अरे, ताप भरपूर आला वाटतं.
अहो, ताप म्हणजे तुम्ही पाहत खरी, आता तुम्हाला लगेच कळेल. ए बाबो.
नाही, ताप भरपूर आहे बरं का.
हा ना.
हा, लयच ताप आला बरं.
अहो, लय ताप म्हणजे आता काय सांगायचं, नाही तर मी तिथपर्यंत आले असते दवाखान्यात, पण यायची वासनाच नाही हो डॉक्टर साहेब.
कसं आहे माहिती आहे का?
हा.
चांगलं तपासावं लागलं आता मला. तपासल्याशिवाय कसं आहे, औषध गोळ्या काय इंजेक्शन देता येणार नाही.
डॉक्टर साहेब.
हा.
अहो, तिकडं कुठं चालले तुम्ही?
मी इकडे येतो जरा तपासायला.
तपासायला?
हा, डोळे बघू.
अहो, तुम्ही पार इकडं डोक्यावर पाय देऊन चालले.
नाही नाही, इकडून वरून आलो. हा, डोळे तर
अहो डॉक्टर साहेब.
हा.
आता का डोळा पार फाडी त्या काय करते?
यो डोळा.
अरे बापरे.
थांबा जरा, तपासू द्या मला. आ आ करा, आ बरं.
आ.
हा, आ करा जरा.
आ.
घशाला काय प्रॉब्लेम आहे का बघितलं पाहिजे. आ करा.
आ.
जीभ कशाला बाहेर काढली? आत इकडे दाखवा मला आत. आ करा.
आ. आता किती आ करू अजून?
हात बघू.
हा.
हात हात.
हा.
बघू हाताची नाडी.
हा.
आ,
अहो, नाडीला काहीच नाही झालं डॉक्टर साहेब.
अहो नाडीचं नाही काय.
थंडी वाजून येऊ राहिली. हा.
ठोके किती वाढले का कमी झाले हे तपासावं लागतं आम्हाला.
हा का?
हा, बरं का?
हा.
तुमच्या ठोके लय वाढलेले.
हा.
तुमच्या जीवनाचं काही खरं दिसत नाही.
काय?
हा.
जीवनाचं खरं नाही?
हा, मग.
अरे बापरे डॉक्टर साहेब.
हा, थांबा थांबा, तुम्ही पडा पडून पडून राहा, पडून राहा, पडून राहा, पडून.
हा?
नाही, काळजी नका करू, आपण आहे, डॉक्टर आहे नाही. हा, जात नाही तुम्ही.
हा.
तुम्ही काय काळजी करू नका, मी आहे ना इथं.
हा.
हा, जरा काढा बरं अंगावनं.
अहो, ते एवढं काला काढून राहिले डॉक्टर साहेब?
आता मला तपासायला नको का?
हा हा.
हा, श्वास घ्या बरं जोरात. घेतला का श्वास?
अहो, सोडू का?
हा, सोडा सोडा.
डॉक्टर साहेब.
हा.
श्वास लवकर सोडायला सांगा ना, जीव
आपण नाही ना, तपासायचं आहे ना ते, त्याच्यामुळे आहे ना.
हा.
आता काय तुमच्या गडबडीत माझ्या कानातले पण टेटोस्कोप पळायला निघायला लागला लगेच.
ते तुमचं ते तपासायचं असं वाकडं का हो राहिलं?
हा, नाही ते आहे.
हा.
हा, घ्या बरं श्वास, सोडा. घ्या बरं श्वास. सोडताय कशाला? घ्या घ्या श्वास.
अहो, नुसतं घेऊनच ठेवू का? मरून जाईल अशाने मी.
हा मग नाही ना, घ्यायचा आणि मग सोडायला सांगितलं की सोडायचा.
अहो, तुम्ही लवकर सांगा ना मग जरा.
हा, मग सांगतोय ना, घ्या बरं श्वास. हा, सोडा.
डॉक्टर साहेब.
हा.
म्हणजे मा काही खरं नाही का जीवनाचं?
नाही नाही, तो होईल बरं का व्यवस्थित.
हा.
तुम्ही काळजी करू नका. जीभ बाहेर काढा बरं जीभ, सरळ अशी. ताप कधीपासून आला तुम्हाला?
अहो, सकाळी चांगली होते, सकाळी चांगलं चहा पेले, पोहे खाले आणि त्याच्यानंतर नुसती थंडीच भरली मला तर.
हा का?
अहो, तिकडं काही नाही होईल डॉक्टर साहेब.
आणि मला तपासू दे ना पण.
अहो, पोटाला काहीच होईल नाही डॉक्टर साहेब.
हा?
अहो, पोटाला नाही काही होईल.
हा, मला तपासू द्या, मी डॉक्टर आहे का कोण आहे?
अहो, तुम्ही असं काय पोट चोळू राहिले माझं?
हा, चोळत नाही.
हा?
तपासतोय मी, तपासतोय.
हा का?
हा.
अहो, पण हाताने का मग ते टेटस तुमचं ते लावा नको.
ही तपासायसाठी राहतं का? या हाताने बघायचं असतं कसं काय आहे.
हा का?
हा.
अहो, पण तुम्हाला सांगते डॉक्टर साहेब, मला प्रॉब्लेम तिथं नाहीच आहे तर तुम्ही.
नाही, तिथं नाही प्रॉब्लेम. कसं माणसाला कधी कुठं प्रॉब्लेम होईल काही सांगता येत नाही.
अहो, ते हात तुम्ही इकडे काय घालून राहिले साडीच्या मध्ये?
नाही नाही, तपासतोय ना मी, असं असं तपासतोय. हे सरकलेली आहे साडी ती.
हा का?
हा, तुम्ही हात बरं इकडे ठेवा, असा बरं. यो यो हात इकडे ठेवा आणि हे हात ठेवा इकडे बरं. मला तपासू द्या नीट. हा, तपासल्याशिवाय मला तर काय कळेल काय? हा?
अहो, पण तुम्हाला सांगते ना मी आजार माझा.
हा.
अहो, मला ताप येऊ राहिले आणि तुम्ही पोट पाहू राहिले माझं.
ताप नुसता तुम्हाला इथं ताप आलाय असा आहे का?
हा.
अख्ख्या शरीराला ताप येतो.
हा.
हा मग.
मग?
काय दुखलं तर अख्ख्या शरीराला त्रास होतो त्याचा.
हा, बरोबर आहे.
मग खाली मला सांगा, तुम्हाला पायाला लागलं, हा, तर डोक्यापर्यंत मुंग्या येतात ना?
हा. हो हो.
आणि मग तसं नसतं, सगळं व्यवस्थित तपासून घ्यावं लागतं.
अहो, पण काहीतरी मला इंजेक्शन मारा, गोळ्या द्या, का नुसते चुळू चाळूनच घेऊ राहिले मला डॉक्टर साहेब तुम्ही.
तुम्ही मला नीट तपासूनच देत नाही हो. तपासू का मी जाऊ निघून बरं मग?
अहो, मी काय म्हणते शेंगोळे डॉक्टर, अहो, करा ना काहीतरी लवकर.
हा. हा, मग करेपर्यंत तुम्हाला दम नाही निघत तर काय करायचं? तुम्ही एक काम करा बरं.
हा.
जरा पालथा झोपा बरं.
पालथा?
हा, पोटावर झोपा, पोटावर.
हा का?
हा, झोपा झोपा.
का का म्हणजे कशासाठी?
अहो, तुम्ही झोपा तरी, तुम्ही प्रश्नच लय विचारता राव. असं वाटायला लागलं मी डॉक्टर आहे का कोण आहे, मलाच काही कळेना झालंय.
अरे बापरे.
हा, पाहिजे तर उशी घ्या बरं, घ्या डोक्याखाली उशी, तुम्हाला उशी दे. हा, घेतली का उशी?
हा, घेतली घेतली.
तपासतो बरं का मी.
हा हा डॉक्टर.
हा.
लवकर काहीतरी उपाय करा बाई, लय थंडी भरली हो.
हा, तपासतो तपासतो.
हो डॉक्टर साहेब.
हा, काय झालं?
ते काय करू राहिले तुम्ही?
टेटोस्कोपनं तपासून घेतोय मी.
अहो, तिथं कशाला तपासू राहिले?
अहो, तुम्हाला कळायचं नाही हो, तुम्ही शांत बसता बरं, बसा बरं. हा, तुम्ही आहे ना हजारो प्रश्न नुसता आम्हाला डॉक्टरलाच विचारता बाबा. तुमच्यामुळे माझा टेटोस्कोप सारखाच पडायला लागला एकतर. काय खरं नाही बाबा, हे असे पेशंट, एक तर दवाखान्यात पेशंट किती सोडून आलो मी तुमच्यासाठी, माहिती आहे का?
डॉक्टर साहेब, आता का तुम्ही पाठ चोळायला बी लागले काय?
हा. नाही नाही, पाठ नाही चोळ.
हा.
ते पाटांच्या नसा दिसतात का बघतोय.
अहो.
इंजेक्शन द्यायचं म्हणल्यावर ते बघायला नको का?
अहो, म्हणजे तुम्ही का पाठीला इंजेक्शन देणार आहे का?
हा, तसं नाही, मेन नस कुठं आहे ते बघायला पाहिजे ना मला.
हा का?
हा मग.
अरे बापरे, आई आई, लईच ताप आला हो डॉक्टर साहेब.
हा, मग आता एवढा मोठा ताप आला म्हणल्यावर व्यवस्थित इंजेक्शन दिलं पाहिजे ना. हा.
झालं का डॉक्टर साहेब तपासून?
हा, तपासतोय तपासतोय. बरं, इकडे असं कडे घ्या, या बरं इकडे. हा, थांबा, असंच थांबा.
हा.
हा, तपासून घेतो मी. हात तुम्ही इकडे ठेवा ना, हातच का मध्येच आणता, मला काही कळत नाही बाबा तुमचं.
अहो, तुम्ही परत तिथंच तपासून राहिले डॉक्टर साहेब. माझा आजार काय आणि तुम्ही काय करू राहिले बाई?
तुमचं डोकं पण दुखतंय ना?
अहो, डोकं दुखतं पण पहिलं ताप आलाय त्याच्यावर काहीतरी औषध द्या.
हा, तापाला आहे ना आता तुम्हाला आहे ना.
हा.
हा, नाही.
तुम्ही एवढा विचार करू राहिले डॉक्टर साहेब, एवढे मोठे डॉक्टर असताना.
नाही नाही, विचार नाही करत.
हा.
हा, तुम्ही हात इथंच ठेवा असं.
हा.
हा, असं. हा, इकडे बघा असं तुम्ही फक्त. हा.
कुठं बघू?
हा, इथे समोर बघा फक्त असं. तुम्ही मान बिन फिरवू नका, त्रास होतो तुम्हाला एकतर.
हा.
हा, कशाला फिरवताय? आता आहे ना, चांगलं इंजेक्शन दिलं पाहिजे एक, म्हणजे बरं वाटेल ना तुम्हाला. आता आहे ना, बाईला तापाचं म्हणून आहे ना गुंगीचंच इंजेक्शन देतो आणि घेतो. हात साफ करू. मॉडेल तर लय भारी आहे बरं का.
डॉक्टर साहेब, झालं का तपासून?
हा. हा, तपास तुम्हाला आहे ना इंजेक्शन देतो.
हा. हा, द्या द्या.
हा.
हा.
तेवढं सोडा बरं मग ती.
सोडा.
ती साडी साडी इंजेक्शन द्यायला नको काय तर खुब्यात?
इथं दंडावर द्या ना.
नाही, दंडावर नाही देत आहेत, खुब्याला देऊ ना.
हा का?
हा.
अरे बापरे, बरं बरं. डॉक्टर साहेब, कसं आहे आता, तुम्ही आमची फॅमिली डॉक्टर आहे, त्याच्यामुळं नाही
हा. डॉक्टर पैसे लाजायचं नाही कधी.
मी घरी कोणत्या डॉक्टरला बोलवीत नाही बाई.
हा, डॉक्टर पैसे आहे ना ना कधी लाजायचं नाही.
हा.
हा, डॉक्टर असं म्हण नाही कधी म्हणायचं की डॉक्टरला, डॉक्टर मला लाज वाटते काय, मग ते उपचार होत नाही ना.
हा. हा, बरोबर आहे.
हाय का नाही? मग तुम्हाला आता इंजेक्शन दिलं पाहिजे. ते सोडा बरं.
हा, सोडलं ना.
हा, सोडला का?
हा.
हा, मग देतो इंजेक्शन तुम्हाला एक. हा.
हा. डॉक्टर साहेब, फक्त मी लवकर बरी होईल ना?
हा. हा, लगेच लगेच तासाच्या आत तुम्हाला ठणठणीत करतो मी मग, बस ना.
नाही, तुम्ही मागा म्हणत होते तुमचं काही खरं नाही म्हणून म्हणले.
नाही नाही, इंजेक्शन तसं तुम्हाला पॉवरचं इंजेक्शन देतो मी.
हा का?
हा, मग एका तासात तुम्ही मोकळं व्हाल.
बर बर, चालेल चालेल.
हा, हा, एका तासात तुम्ही मोकळा व्हाल.
हा.
म्हणजे मग मी पण मोकळा होईल ना.
हा.
म्हणजे तुम्हाला इंजेक्शन दिलं, मी पण मोकळा झालो ना, तुम्हाला बरं वाटलं की जायला.
हा हा.
हा.
बरं बरं, द्या बरं इंजेक्शन.
हा, पडा पडा.
अरे बापरे.
इंजेक्शन भरतो हा.
कसं काय आजार पण आलं मला डॉक्टर साहेब.
इथं इंजेक्शन द्यायचं हा.
हा.
हळूच टोचतो हा, वरडू नका, हालू नका.
हा. ऐक.
जरा जरा जरा.
डॉक्टर साहेब, किती जोरात इंजेक्शन मार राहिले तुम्ही.
हा, झालं झालं झालं.
आ, बापरे.
हा, आता बरं वाटतं जरा.
हा.
हा.
बरं, आता उठून बसू का मी डॉक्टर साहेब थोडी?
हा, उठून बसताय का?
हा.
तर जरासं चोळतो ना.
बस ना आता, आल्यापासून सारखं चोळूच राहिले बाई तुम्ही.
आता कसं आहे, इंजेक्शन जेवढं चोळल ना तेवढं ते दुखत नाही.
हा. हा का?
हा, नाही तर गाठ येते गाठ.
हा का?
मग गाठ आले तुम्हाला त्रास होईल ना, बसता येणार नाही. बरं उठा.
हा हा.
उठा उठा.
अरे बापरे.
तुम्ही चोळता का तिथं?
हा, नाही नाही.
हा.
आता तुम्हीच एवढं चोळून घेतले, मला काय ठेवले चोळायला?
माझी फी द्या बरं आता, इंजेक्शन दिलं, तपासलं.
हा हा.
हा.
लगेच देऊ का फी?
हा, मग देऊन टाका ना.
बरं बरं, थांबा बरं का थोडं डॉक्टर साहेब, ते
घरात कोण नाही का?
घरात नाही.
मग तुमचा नवरा कुठे आहे?
ते नवरा जायले ना तिकडं, 15 दिवस तिकडं कामावर जायले, त्यांना सुट्टी नाही देती, महिना महिना दोन दोन महिने.
महिना महिना दोन दोन महिने सुट्टी देत नाही?
हा.
हा.
मग.
तरी मग तुमचं अवघडच आहे, मग एकटंच घरी राहता?
हा.
हा?
मला कोण खात इड?
नाही, खात नाही कोण.
हा.
पण कसं आहे, बाय माणूस एकटीच राहते घरी.
हा, मला सवय पडली ना डॉक्टर साहेब.
हा.
हा.
पोरं बिरं कोणी नाही येत का?
नाही नाही.
हा.
डॉक्टर साहेब.
हा.
अहो, मला तर नुसतं असं झापड आल्यासारखं हो राहिलं हो.
झापड आल्यासारखं होतंय का?
हा.
ते कसं आहे माहिती आहे का?
हा.
तापामध्ये इंजेक्शन दिलं ना की ते तसं होतं जरा.
हा. हा का?
गुंगीचा चांगला असर पडायला लागला म्हणायचं.
काय म्हणले डॉक्टर?
तापामध्ये इंजेक्शन दिलं प्रॉब्लेम होतो तसा थोडा, ते ताप जास्त आहे ना.
हा हा.
हा, त्याच्यामुळं. हा, काय ताप आहे ना थोडा अजून.
अरे बापरे.
हा.
अहो डॉक्टर साहेब, असं वाटून राहिले ना आता, थोडस झोपूनच घ्यावा.
हा. हा, मग मग झोपा ना.
हा.
मग झोपा.
अहो, ते तुमची फी द्यायची ना.
हा, फी फी घेऊ आपण हो, त्या फीचं काय, झोपा तुम्ही.
ते तुम्हाला जायचंय ना, तुमचे पेशंट तिकडे वाट पाहते ना.
हा, मी मी जातो ना, तुम्ही नका टेन्शन. तिकडे पेशंटचं काय माहितीये का?
हा.
हा, तिथं काय दुसरं जरा आपला हे नर्स आहे ना.
हा.
हा, ती नर्स बघून घेईल पेशंटला.
हा का?
हा.
तुम्ही मगाशी म्हणले ना.
काय?
लय गर्दी आहे दवाखान्यामध्ये.
हा, गर्दी आहे, पण एवढं काय सिरियस गर्दी आहे का तवा?
सिरियस गर्दी कसं आहे, सिरियस पेशंट इकडं आहे.
हा.
हे सिरियस पेशंट आहे, सिरियस पेशंटला गरज आहे डॉक्टरची इकडं.
हम्म.
हा, आहे का नाही?
हा, नाही मला ना लई थकवाचा आला होता हो.
हा. हा, थकवा आला होता ना, आता जरा कमी होईल थकवा.
हा.
हा, आता लय कमी होईल थकवा.
हा का?
हा, आता चांगलं बरं वाटेल. हा.
नसतं असं हो राहिलं मला.
हा, कसं होतंय?
ते तुमची फी राहिली ना.
आणि नाही, फी घेतो मी ना.
हा.
फीचं काही नाही, मी सगळी फी आता वसूल करून घेतो.
थोडी पडो का डॉक्टर साहेब?
हा, मग तर बरं होईल ना, पडा ना, तुम्हाला बरं वाटेल. पडा पडा पडा, हळू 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 लागला. हा, पडले का?
हा.
हा, आता ताप आहे ना जरा लय कमी झाला थोडा. हा, पाहिलं चांगलं, गुंगी चांगली आली, औषधाचा चांगला फरक पडला. आता आहे ना, आपण आहे ना आपली फी वसूल करून घ्यावी म्हणजे झालं. नाही तर अशी संधी परत आपल्याला भेटते का तवा? वा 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 वा. बाईला आहे ना चांगली गुंगी आली. आता आपण ह्या गुंगीतनं बाई लवकर उठायचं आहे ना, आपलं काम उरकून घ्यावं. आहा.
डॉक्टर साहेब.
आ.
ते तुम्ही गेले का?
आ, नाही, जाईल ना मी आता, चाललंय, काळजी नका करू.
चालले का?
हा, चाललंय चाललंय.
बरं बरं. ते डॉक्टर साहेब.
हा.
माझ्या पायांकडं कोणी आहे का खाली?
कोण नाही, कोण नाही.
हा.
कोण नाही पायाकडं, कोण आहे तेव्हा?
हा हा.
हा.
अहो, काहीतरी वळवळल्यासारखं होतंय हो.
काय नाही, काय ताप येतो ना तुम्हाला, त्या तापामध्ये माणसाला तसा भास होतो थोडा थोडा.
हा. हा का?
हा. आ. आ.
डॉक्टर.
आ.
काय करू राहिले?
काय नाही, कुठं काय करताय तेव्हा, ते भास होत असेल तुम्हाला काहीतरी.
हा का?
हा, भास होत असेल, भास.
डॉक्टर साहेब.
आ.
असं लोटालाटी काय करते तुम्ही?
कोण लोटालोटी करते?
मला इकडं कुठून लोटून दिलं?
मी हात तरी लावलाय का तुम्हाला?
नाही का?
नाही नाही, हे कसं आहे, ताप जास्त आहे ना, त्या तापामुळे तुम्हाला काहीतरी वेगवेगळं भान व्हायला लागलं वाटतं.
हा. हा का?
हा.
अशी संधी आहे ना मला भेटली नसती. नेमकं बाईने पण आज आहे मला डायरेक्ट घरी बोलावलं आणि घरात तर मुळात कोण नाही, नवरा तर बाहेरच आहे म्हणा, टेन्शन नाही. आता आहे ना आपण मोकळं व्हावं म्हणजे झालं. वेळच असा असं वाटतंय की वेळ गेलाच नाही पाहिजे परदेशी. पण काय करता, आपल्याला पण हॉस्पिटलला जायचंय. एक तर बाईच्या घरात कोण टपकलं तर काय करणार, त्याच्यापेक्षा आहे ना आपणच उरकून घ्यावं. ब्लँकेट आहे ना दोघांच्या अंगावर घ्यावं आता मस्तपैकी. बाईकडे पण डबल ब्लँकेट घेतलेला अंगावर. हा. हा. हे हात का झाकून ठेवू, मध्ये घेऊ. हा आला असा चान्स आहे ना आयुष्यात परत भेटणार नाही मला. चला आता उरकून घ्यावं.
कोण आहे? कोण आहे?
कोण नाही, कोण नाही.
डॉक्टर साहेब, तुम्ही अजून गेले नाही का?
आ नाही नाही, तुम्हाला बरं वाटत नाही ना म्हणून जरा बसलो मी.
अहो तुम्ही काय करू राहिले?
मी कुठं काय करतोय?
ऐक, अहो ते आज हलू का राहिले मला तुम्ही?
कोण आलं होतंय तेव्हा? मी तर इकडे लांब बसलोय.
हा, मग मी अशी का हलू राहिले? आई आई.
आणि ते तुम्हाला तापामध्ये ना भास होतोय, भास.
हा. अहो इकडं खाली काय वळवळ करू राहिले?
कुठं खाली?
हा.
नाही हो, तुम्हाला काहीतरी भास होतोय.
आई ग.
तुमच्या मनात काहीतरी वेगळंच येत असेल म्हणून तुम्हाला भास होतोय.
ग. अरे बापरे.
थांब थांबा थांबा. झालं झालं बरं का, झालं, थांबा थांबा.
झालं? अहो म्हणजे काय करू राहिले तुम्ही डॉक्टर साहेब?
ते ते करतोय मी.
हा.
ते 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 करतोय मी.
ते ते अहो म्हणजे काय?
हा. स्टेटमेंट करतोय, स्टेटमेंट.
हा का?
हा हा.
अहो स्टेट काय म्हणले तुम्ही?
स्टेटमेंट करतोय.
अहो पण ते असं काय करू राहिले बाई?
तसं स्टेटमेंट ते तसंच राहतं ना.
एक तर मला काही डोळाच उघडा ना हो डॉक्टर साहेब.
हा, पण तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही शांत पडू नका फक्त, झालं.
आ, अरे बापरे. आई ग.
हा.
आ.
I I I I, आत्ता बरं वाटलं जरा. हा. आई.
झोपली वाटतं शांताबाई. हाय हाय हाय. हाय, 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 हाय. चला, आपलं आता तयारी करायला पाहिजे. पॅन्ट तर लावून घेऊ द्या पहिले मला, चेन घेऊ द्या लावून. I, I. सगळं व्यवस्थित करून घेतलं पाहिजे, कोणी ओळखलं नाही पाहिजे एकतर आपल्याला, नाहीतर आहे ना हायला हा शेंगोळे डॉक्टर कुठनं आलं आणि काय केलं म्हणलं सगळं मोठा प्रॉब्लेम व्हायचा. पण शांताबाई तर चांगली झोपली आता, पण ही उठायच्यात आहे ना आपण गेलं पाहिजे. पण असं वाटलं मला हा, माझ्या आयुष्यात आहे ना पहिल्यांदा असं मला सुख भेटलं बाबा. वा वा वा, असं मॉडेल जर माझ्याकडे असतं ना, अरे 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 अरे, मी दिवस रात्र सुट्टीच दिली नसती. नाही नाही, पण ती जागी व्हायच्यात आहे ना आपण निघू. स्टेटस्कोप कुठे आहे आपला? हा, हे इथं आहे. आता आहे ना तिचा मोबाईल कुठं होता? हे इथं होता. इकडे ठेवून देतो मोबाईल तिथं तिला जागेवर. आता तू मस्तपैकी झोप, मी आहे ना येतो आता. परत असाच ताप जर आला ना नक्की बोलाव बरं का शांताबाई, लवकर उपचार करायला मी पळत येईन.
हो. अरे बापरे, ए ऐक, हा डॉक्टर आले होते ना, कुठं गेले डॉक्टर? यांची फी द्यायची बाकी राहिली. बापरे, मला तर झोप लागून गेली होती वाटतं. बया, डॉक्टर किती चांगला आहे. त्यांना असं वाटलं काहीला इंजेक्शन मारलंय, झोप लागेल बाईला, शांताबाईला, तर काला उठवायचं. तर बिचारे फी सुद्धा घेतली नाही, तसेच निघून गेले वाटतं. जाऊ दे, त्यांना आहे ना फोन करून नंतर त्यांची फी देऊन टाकील मी. पण आता ताप माझा वसरलाय थोडं, मला आता बरं वाटलंय बाई. नाही तर काय फाना फाना ताप चढला होता, असं वाटत होतं नुसतं ब्लँकेट पांघरून आणि झोपून घ्यावा. बिचारा डॉक्टरला पैसे दिले नाही ग बाई. पण डॉक्टर साहेबांनी मला तर उठवायचं, असेच निघून गेले वाटतं. जाऊ दे, त्यांना लई गर्दी होती तिकडं, पेशंट असतील दवाखान्यात लई. मी ना आता तरी थोडासा आरामच करते, घेते झोपून थोडे थोडे. अजून गुंगी आहेच मला, नुसतं ते इंजेक्शनाने ना झापड आली.